आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक सोनेरी पान. पूर्वीपासूनच आपला सातारा जिल्हा क्रांतिकारांची भूमी म्हणून ओळखला जातो, कारण इथल्या कित्येकांनी स्वातंत्र्य संग्रामाच्या यज्ञात हसत हसत आपले जीव सांडले आहेत. कित्येकांनी आपल्या स्वप्नांची, संसारांची, आयुष्याची समिधा या धगधगत्या यज्ञकुंडात वाहिली आहे. पण आजच्या पिढीला हे क्रांतिकारक कोण होते हा प्रश्न मात्र सतावतो आणि अभिमानाने भरून आलेली छाती क्षणात शांत होते. आणि म्हणूनच याच मातीत घडलेल्या एका दुर्लक्षित क्रांती लढ्यावर हुतात्मा दिनाच्या पूर्वसंध्येच्या निमित्ताने घेतलेला आढावा. देव, देश आणि धर्मासाठी प्राण घेतले हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी ही हुतात्म्यांची भूमी म्हणून संबंध देशात ओळखली जाते. याच तालुक्यात देशातील जालियनवाला बाग हत्याकांडानंतर सर्वात मोठं हत्याकांड घडलं. याची नोंद इतिहासाच्या कोपऱ्यात पण घेतली गेली नाही. याच स्मृतिप्रित्यर्थ आपण 9 सप्टेंबर हा दिन हुतात्मा दिन म्हणून साजरा करतो. क्रांतीच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी लिहून ठेवावा असा इतिहास हुतात्मा परशुराम घारगे, खाशाबा शिंदे, रामचंद्र सुतार, सिधू पवार, किसन भोसले, आनंदा गायकवाड, बाळकृष्ण खटावकर, श्रीरंग शिंदे, बलभीम खटावकर यांनी 9 सप्टेंबर 1942 रोजी वडूज तहसील कचेरी काढलेल्या मोर्चात घडविला. ब्रिटिशांच्या जुलमी सत्तेविरोधात खटाव तालुक्यातील या 9 क्रांतिकारांनी 1200 लोकांचा मोर्चा वडूज कचेरीवर घेऊन गेले. ब्रिटिशांचा युनियन जॅक खाली उतरविण्यासाठी निघालेल्या या मोर्चावर ब्रिटिश अधिकारी बेंडीगिरी आणि अंकली यांनी या क्रांतिकारांच्या मोर्चावर बेछूट गोळीबार केला. या मोर्चात सहभागी वरील 9 क्रांतिकारांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करले आणि वडूजची भूमी या क्रांतिकारांच्या रक्ताने पावन झाली. अशा या क्रांतिकारांचा इतिहास आजही अजरामर व्हावा व नव्या पिढीला प्रेरणा द्यावी यासाठी 9 सप्टेंबर हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो.
साली ज्यावेळेला आपला देश पारतंत्र्यात होता, अशा वेळेला महात्मा गांधीजींनी देशातील जनतेला करा अथवा मरा हा अंतिम निर्णय दिला आणि अशा वेळेला सातारा जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठा एक जनउठाव निर्माण झाला आणि ह्या अशा वेळेला यशवंतराव चव्हाण यांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील एक क्रांतीनं भारलेलं असं, देशभक्तीनं भारलेलं असं गाव जयराम स्वामीचं वडगाव हे गाव निवडलं. ह्या गावातून त्या दिवशी 9 सप्टेंबर 1942 साली एक प्रचंड ताकदीचा मोर्चा ग्रामस्थांचा वडगाव येथून निघाला आणि हा मजल दर मजल करत वडूज येथील तहसीलदार कचेरीवरती धडकला आणि तिथे त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांना तेथील तहसीलदार कचेरीवरील युनियन जॅक खाली उतरून आम्हाला तिरंगा फडकवायचा आहे असा एक आदेश दिला किंवा एक विनंती केली. पण ह्या विनंतीमुळं तो ब्रिटिश अधिकारी अधिक चवताळून उठले आणि त्यांनी ह्या निरपराध असणाऱ्या सर्व मोर्चातील निरपराध जनतेवरती अमानुष असा गोळीबार केला आणि अमानुष गोळीबार केलेल्या याच्यामध्ये 9 जण ह्या मोर्चातील हुतात्मा झाले आणि जवळजवळ 50-52 जण हे गोळीबारात जवळ जखमी झाले. आणि ब्रिटिश सरकार इतकं निष्ठुर होतं की त्यांनी ह्याच्यामध्ये हत्याकांडामध्ये जे 9 जण हुतात्मा होत झाले त्यांची प्रेतसुद्धा दिली नाहीत त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात, परस्पर त्यांना दहिवडी येथे नेऊन त्यांना हे दिलं, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले. इतकं ते निष्ठुर होतं. आणि त्या ह्यांच्या सर्व त्यागामुळं ह्या आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि ह्या स्वातंत्र्याची फळं आपण आजपर्यंत चाखतोय. आणि त्या सर्व हुतात्म्याने केलेल्या त्यागाचे स्मरण व्हावं ह्या नवीन पिढीला आणि त्यापासून काहीतरी बोध घ्यावा आणि देशप्रेमाचं एक स्फुल्लिंग तेवत राहावं ह्या हेतूनं आम्ही सर्व वडगाववासीय हुतात्मा क्रांती प्रतिष्ठान असो, ग्रामपंचायत असो, ग्रामस्थ असो, ह्या सर्वांच्या वतीनं आम्ही हा 9 सप्टेंबर रोजी ह्या हुतात्मा स्मारकामध्ये मोठा असा कार्यक्रम श्रद्धांजली वाहण्याचा अर्पण म्हणजे तयार हे करत असतो, साजरा करत असतो. आणि ह्या पद्धतीनंच उद्या 9 सप्टेंबर 2024 रोजी हा कार्यक्रम हुतात्मा स्मारक येथे वडगाव येथे आम्ही साजरा करणार आहोत. आणि या कार्यक्रमाला आपण सर्व ग्रामस्थांनी, देशप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे अशी आमची हुतात्मा क्रांती प्रतिष्ठान आणि वडगाव ग्रामस्थ ग्रामपंचायत यांच्यातर्फे आम्ही आपल्या सर्वांना आवाहन करतो.
1942 साली इंग्रजांच्या विरोधात वडगाव या ठिकाणाहून 1000 ते 1200 लोकांचा मोर्चा इंग्रजांच्या विरोधात वडूज तहसील कचेरीवर गेला आणि त्या ठिकाणी वडगाव आणि परिसरातील 9 हुतात्म्यांना वीरमरण आलं. आणि तेव्हापासून गेले 40 वर्ष त्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी वडगाव या ठिकाणी, वडगाव स्मारक या ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी सर्वपक्षीय नेते मंडळी बाळासाहेब पाटील, श्रीनिवास पाटील, शशिकांतजी शिंदे, उदयनराजे भोसले, नितीन बानवडे पाटील, सुनील भैया माने, रणजित देशमुख, नंदकुमार मोरे, धैर्यशीलदादा कदम हे सर्वजण आपण निमंत्रित केलेले आहेत. तर आपण हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी सर्व परिसरातील सर्व गाव गाव वडगाव जयराम या गावातील सर्व ग्रामस्थांनी हजर राहून हुतात्म्यांना अभिवादन करावे अशी विनंती करतो.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक सोनेरी पान म्हटलं तरी चालेल. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या नंतर जे महाराष्ट्रात वडूज तहसीलदार कचेरी पुढं हत्याकांड जे झालं, ब्रिटिशांनी घडवून आणलं, क्रांतिकाऱ्यांच्या मोर्चाला बेधडक बेछूटपणे गोळीबार करत त्या ठिकाणी 9 हुतात्मे आणि असंख्य जवळपास शेकडो लोक घायल झाले तिथं. अशा हुतात्म्यांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन करण्यासाठी उद्या दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी हुतात्मा दिन अभिवादन सोहळ्याचं नियोजन त्या ठिकाणी ग्रामस्थ, ग्रामपंचायत, हुतात्मा क्रांती प्रतिष्ठान यांच्या सर्वांच्या सहकार्यानं गेले 40 ते 50 वर्षापासून होत असतं. त्या हुतात्मा दिन अभिवादनाचा एक हेतू आपल्याला जर बघायचा असेल तर येणाऱ्या पिढीनं, युवा पिढीनं हुतात्म्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, देशासाठी आपण समर्पित झालं पाहिजे, ही भावना रुजावी नव्या पिढीमध्ये. यासाठी हा कार्यक्रम ग्रामस्थ मंडळी गेले 40 ते 50 वर्ष करत आहे. यावर्षी पण या कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायत वडगाव त्याचबरोबर हुतात्मा मंडळ यांच्या वतीनं केलेलं आहे. मला वाटते 1967 साली वडगावची जयराम स्वामी विद्यालय स्थापन झालं, त्यानंतर हा कार्यक्रम अविरतपणे सुरू आहे. खरं तर या कार्यक्रमाचं म्हणजे स्थापना जर कोणी केली असेल किंवा या कार्यक्रमाची सुरुवात कोणी केली असेल तर जयराम स्वामी विद्या मंदिर आणि त्या विद्यामंदिराचे माजी प्राचार्य RD Gharge sir यांच्या प्रयत्नानं किंवा यांच्या एक कल्पकतेनं हा कार्यक्रम सुरू केला आहे की जेणेकरून पुढच्या पिढीला, वडगाव परिसरातील किंवा देशातील पुढच्या पिढीला हा हुतात्म्यांचा इतिहास, आपल्याला स्वातंत्र्य कुणामुळे मिळालं, स्वातंत्र्य कशामुळे मिळालं, स्वातंत्र्य कसं मिळवताना काय हालापेष्टा भोगाव्या लागल्या त्या हुतात्म्यांना, त्या हुतात्म्यांचा इतिहास पुढच्या पिढीला कळावा आणि त्यातून प्रेरणा नव्या पिढीने घ्यावी यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. यावर्षी पण अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील यांचं या ठिकाणी या कार्यक्रमाला गेल्या 15-20 वर्षापासून चांगलं सहकार्य मिळतं. कारखान्याच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला ते सहकार्य करतात. त्याचबरोबर सर्व पक्षीय नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहते. आता यावर्षी पण बाळासाहेब पाटील, श्रीनिवास पाटील, उदयनराजे भोसले, आता राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार, हुतात्म्यांचे वारसदार यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडतोय. परिसरातील युवकांनी, समाजातील सर्व स्तरातील लोकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे असे या ठिकाणी मी विनंती करतो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.